हाय गाईज, आम्ही आज माथेरानला आलेलो आहे आणि माथेरानला आता डोंगर चढायला सुरुवात करत आहे. आम्ही वन डे वन नाईट पिकनिकसाठी माथेरानला आलेलो आहे गाड्या घेऊन.
माझा ब्लॉग बनवतो ना माझा पप्पा आहे.
कसं काय?
खाला.
वेदू. बोल.
हॅलो गाइस, मुर्गा खट्टा खाता है.
नाम खाता है.
वेदू.
नाही, इथंच होतो त्या मजीच्या ते थांबलो होतो.
हा का?
एकच ठिकाणी चार पाच पॉईंट असतात. तिथं फक्त पोचायला अर्धा तास लागतो.
तिथे तिथे करत तिथे.
अर्धा पाऊण तास त्याच्या बाजूलाच पाच पॉईंट असतात.
तर आज आम्ही घोड्यावर बसले आहोत आणि आम्ही आज आलो माथेरानला, आजच आलो आहोत आणि संध्याकाळी आम्ही पॉईंटवर जाणार आहोत. मछली पानी में गई. चपक.
बोल. आता कुठे जायचं? हे बघा, इथं माकडे खूप आहेत आणि हा माकड आहे पाणी पिण्यासाठी आलेला आहे स्विमिंग पूलच्या इथे आणि तो पाणी पित आहे. असे प्राणी भरपूर दिसतात इथे, समोरासमोर येतात.
तो बघायला आले. मम्मी कशी खाली होती.
आणि आता इकडे बघा, हा माकड दुसऱ्या माकडाच्या उवा बघत आहे आणि ते काढत आहे. आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही शॉपिंगसाठी निघालेलो आहे असं मार्केट फिरायला. आता मार्केटला जाणार आहे. बघा कसं नॅचरल जंगलामधून असं जायला लागतं.
पहिला पोरा भिंगरी उपटून देतील.
आता तुम्हाला दाखवणार आहे मी माथेरानची ट्रेन. माथेरानची ट्रेन ही डोंगरावर फिरत असते, सर्व बाजूने खालून पॅसेंजर आणत असते. जा ना सर.
आता लगेच नाही ना फुकट देऊन जाते.
इथे मस्त कॅमेरेवाले असतात आणि ते आपले फोटो पण काढून देतात. या पॉईंटवर आपल्या मोबाईलमध्ये टाकून देतात. फक्त ते फोटो क्लिक करतात आणि आपल्या मोबाईलमध्ये पेनड्राईव्हच्या थ्रूने देतात. ही मोनिका इथे गोला खायला थांबलेली आहे. हे बघा, दुर्वा आणि परी कॅरम खेळत आहे. बघा, माथेरानमध्ये पाऊस पडत आहे. पाऊस चालू झालेला आहे माथेरानमध्ये.
हे बघा, आता आम्ही माथेरानमध्ये आहे आणि पाऊस पडत आहे. फुल जोरात पाऊस आहे. पाऊस चालू आहे फुल जोरात.
दिला जाऊ.
तर हॅलो गाईस, तर आम्ही आज आलो माथेरानला आणि आजच्या दिवस
ख्रिश्चन लोकांत दिसतो तुम्हाला.
उद्या तुम्ही घरी जाणार आता नाईट.
हाय गाईस, कॅमेरा समजत नाही पण हाय गाईस.
हाय गाईज,
माझी सफारी चालू झाली.
हाय गाईज, सकाळचे वाजलेले आहे 10:30 आणि आम्ही नाश्ता करून आता इथे पाण्यात बसलो.
बेत नाहीये आमचा पॉइंट फिरायचा. आता बायको बोलले म्हणून फिरावं लागेलच. अर्धे आम्ही फॉरेन वरनं पण
हा बघा आमचा डायनिंग हॉल आहे. इथे आम्ही जेवायला येतो. इकडे हॉटेल आहे.
चालले इकडं. ही नेहाची तिच्या मुलासंग फालतूगिरी चालले.
इकडे पूर्ण जंगल आहे पाठीमागे.
हा का?
वाघ पण आहे, जंगलात दोन पोरं दिले.
जंगलात दोन वाघ सोडले.
हा आमच्या
वेडा वेडा.
हाय गाईज, आम्ही माथेरान चालले आता.
इंग्लिश.
माझी वेदू, अरे वेदू जंगलात आले.
काय ती झाडी, काय ते डोंगर.
तिला डोळे दाखव, डोळे दाखव.
चला मंकी पॉइंटला.
हा बघा कसा भयानक वाडा आहे. रात्रीस खेळ चाळे, एकदम भयानक. वेदूला ताण लागलेली आणि वेदू पाणी पित आहे. पॉईंट बघायला ना चालत जायला मजा येत नाही, खूप थकल्यासारखं होतं. तुम्ही पण कधी आले पॉईंट बघायचे असतील तर घोडा, मी तर तुम्हाला घोडा प्रेफर करीन. घोड्यावर या आणि सर्व पॉईंट बघा, नाही तर असं खूप थकल्यासारखं होतं.
तिला चष्मा नाही दिला म्हणून राग आलाय नाही.
या पॉईंटवर मस्त आम्ही आनंद घेतला, फोटोशूट केला आणि थोडी व्हिडिओ पण काढली आणि मस्त फोटो आले. खूप मस्त रिलॅक्स वाटलं या पॉईंटवर येऊन. हरण टोल आहे हे बघा.
दीदी चल उडी मारतो.
चालू की बघ इकडं वेदू दुर्वा. वेदू.
आता दुपारचा वाजलेला आहे 1 आणि आम्ही आलेलो आहे मार्केट फिरण्यासाठी. मार्केट फिरणार, त्याच्यानंतर थोडी शॉपिंग वगैरे करून जेवण करणार. दुर्वाला थोडी गेम खेळायची होती म्हणून गेम झोनमध्ये आलेला आहे आणि दुर्वा खूप आनंद घेत आहे गेमचा. बघा तुम्ही, तिला खूप मजा येते. मॉलमध्ये पण ती तशीच न्यायला सांगते गेम, पप्पा गेम खेळायला जायचं, चला चला. इकडे बघ, इकडे बघ. आलो आलो आलो. आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. आम्ही वापस आता खाली आलेलो आहे घोड्यावर. सर्वजण आम्ही घोड्यावर उतरलो आहे माथेरान रान. आता आम्ही घरी येत आहे.
Bye bye. Enjoy enjoy enjoy. Bye.
पावसाला जावा.